रामराम शेतकरी मित्रांनो, कांद्यावरील निर्यात शुल्क 1 एप्रिलपासून कमी केलेलं आहे आणि मित्रांनो, आपण पाहिलं की 1 एप्रिलपासून कांद्याचे बाजारभावही कमी झालेले आहेत. तर मित्रांनो, नेमकी काय परिस्थिती सध्या बाजारात आहे, कांदा निर्यातदार या परिस्थितीवर नेमकं काय म्हणतात, याबाबत आपण सविस्तर माहिती अगदी थोडक्यात या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की कांद्याचे बाजार सध्या का पडलेले आहेत, कांदा निर्यातीची परिस्थिती नेमकी काय आहे, बाजारामध्ये कधी सुधारणा अपेक्षित आहे, याची माहिती अगदी थोडक्यात पाहूयात. मित्रांनो, निर्यात मूल्य 20% असतानाही 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटल दर मिळत होते. मात्र लाल कांदा आवक पूर्णपणे मंदावली आणि 20% निर्यात मूल्य केंद्राने रद्द करूनही दरात घसरण सुरू आहे. काल म्हणजेच गुरुवारी 800 ते 1400 रुपये दर हा मिळाला, तर सरासरी दर 1200 रुपये दराने कांदा विक्री काल झाला. या स्थितीमुळे शेतकऱ्यामध्ये चिंता वाढली आहे. त्यांनी उन्हाळ कांद्याची विक्री न करता तो साठवण करण्यासाठी प्राधान्य आता दिलं आहे. मित्रांनो, बाजार समितीमध्ये रांगडा आणि उन्हाळ कांदा हे दोन्ही विक्रीसाठी येत असल्याने मागणीच्या तुलनेत पुरवठा अधिक प्रमाणात होत आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्याकडे उन्हाळ कांदा आहे त्यांनी साठवणुकीला मोठ्या प्रमाणावर प्राधान्य दिले आहे. दर ज्यावेळी वाढतील त्यावेळी उन्हाळ कांदा विक्रीसाठी उपलब्ध होईल, अशी माहिती प्रवीण कदम कांदा निर्यातदार यांनी दिलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, सध्या मागणीच्या तुलनेत पुरवठा बाजारामध्ये अधिक हा होत आहे. रमजान ईद नंतर आठवडाभर मुस्लिम देशामध्ये अनेक उपक्रम आयोजित होतात. त्यामुळे दुबई, पाकिस्तान, अफगाणिस्तान, कुवेत या देशामध्ये किरकोळ बाजार बंद राहत असल्याने कांदा मागणी कमी झाली होती. सोमवारपासून घसरण न होता ते स्थिर दर राहतील, अशी प्रतिक्रिया विकास सिंग व कांदा निर्यातदार उपाध्यक्ष यांनी दिलेली आहे. मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की सध्या बाजारामध्ये मागणीच्या तुलनेत कांद्याचा पुरवठा हा अधिक होत आहे आणि निर्यातीची परिस्थितीही सध्या थोडी निर्यात अगदी कमी होत आहे. त्यामुळे कांद्याचे भाव सध्या कमी झालेले आहेत. आणि मित्रांनो, निर्यातदारांचं म्हणणं आहे की सोमवारपासून दरात घसरण न होता ते दर स्थिर राहू शकतात. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.